गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी सुळकूड योजनेतून ही योजना शहराला मंजूर करण्यात आली. या योजनेला दूधगंगा काठावरील नागरिकांनी विरोध केला होता. त्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात आज बैठक पार पडली. यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून एका महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे इचलकरंजी शहराला अजून एक महिना वाट पाहावी लागणार आहे. इचलकरंजी शहराला तीन वर्षांपूर्वी सुळकूड पाणी योजना मंजूर करण्यात आली. त्या योजनेला शिरोळ व कागल तालुक्यातील शेतकरी व तेथील खासदार आमदारांनी विरोध दर्शवला. त्यामुळे ही योजना झाली नव्हती. दोन्हीकडून विरोध प्रतिविरोध करण्यात आला होता. रक्तपात होतील अशी भाषा लोकप्रतिनिधींनी केली होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करून इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी देणार असं आश्वासन दिलं होतं. याच अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालय येथे बैठक पार पडली. यावेळी जिल्ह्यातील खासदार, आमदार, सुळकूड बचाव कृती समिती तसेच शहरातील सुळकूड कृती समिती, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते या बैठकीला उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुमारे एक तास बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दूधगंगा नदीतून व धरणामध्ये किती पाणीसाठा शिल्लक आहे, कुठल्या गावाला पाणी कमी पडणार नाही याचा अहवाल जिल्हाधिकारी यांना देण्यास सांगण्यात आलाय. तसेच जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली. या समितीने धरणात पाणीसाठा किती आहे, नदी किती प्रवाहित राहते, इचलकरंजी शहरासाठी राखीव पाणी आहे की नाही त्याचा अहवाल लवकरात लवकर देण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. कागल व शिरोळ तालुक्यातील नेत्यांनी या योजनेला विरोध दर्शवलाय. तसेच दूधगंगा काठावरील शेतकरी व इतर गावांनी इचलकरंजी शहराला जर पाणी दिलं तर कमी पडेल असा सूर उमटवलाय. पण इचलकरंजी शहरातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांनी दूधगंगेमधून आम्ही जर पाणी उचललं तर पाणी कमी पडणार नाही, इचलकरंजी शहराला राखीव साठा दूधगंगा धरणामध्ये आहे असा सूर धरला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करून एक समिती स्थापन करून लवकरात लवकर अहवाल देऊन यावर लवकरात लवकर तोडगा काढला जाईल असं आश्वासन दोन्हीकडील खासदार आमदारांना दिलं होतं. यावेळी एका महिन्याचा अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेत. त्यामुळे इचलकरंजी शहराला पाणी मिळण्यासाठी आणखी थोडे दिवस वाट पाहावी लागणार आहे. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजीला पाणी योजनेच्या शिष्टमंडळाला सांगितलं आहे की शहराला स्वच्छ मुबलक पाणी देणारच.
कोणत्याही गावावर व शहरावर अन्याय होऊ देणार नाही. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, गृह निर्माण मंत्री अतुल सावे, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, आमदार सतेज पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रकाश आबिटकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सुरेश हळवणकर, संजय घाटगे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, इचलकरंजी महापालिका आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे, माजी नगराध्यक्ष अलका स्वामी यांच्यासह कृती समितीचे शिष्टमंडळ, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी आदी उपस्थित होते.